नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बनवूया मस्त असे मेथीचे पराठे अगदी मऊसूत आणि अगदी मऊ होण्यासाठी कोणती टिप्स वापरायची आणि त्यामध्ये कोणता पदार्थ घालायचा ज्या जेणेकरून इतके मऊसूत आणि मऊ लुसलुशीत हे पराठे तयार होते मेथीचे. तुम्ही सकाळी मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा तुम्हाला प्रवासात जायचं असेल तिथे पण तीन ते चार पाच दिवस तुम्ही हे पराठे मस्त असे मऊसूत आणि खाऊ शकता आणि मस्त मऊसूत पराठे हे तयार होतात. बघू शकता तुम्ही किती मऊसूत आणि अगदी मऊ लुसलुशीत खमंग पराठे तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कुठेतरी आवडला तर कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप मेथी घेतली, ही स्वच्छ करून घेतली, त्यामधले असे कोवळे कोवळे पानं निवडून घेतले, अशा पद्धतीने साफ करून घ्यायची आणि नंतर तीन ते चार पाण्याने चांगली धुवून घ्यायची स्वच्छ आणि एका चाळणीमध्ये ठेवायची जेणेकरून संपूर्ण पाणी नितळेल. नंतर होईल तितकी ही मेथी बारीक कट करून घ्यायची जेणेकरून पराठा लाटताना पराठा कुठे फाटणार नाही आणि ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस जिभेवर ही मेथी जाड जाड लागणार नाही, त्यामुळे ही अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने होईल तितकी मस्त अशी बारीक कट करून घ्यायची आहे. जे कोवळे कोवळे मेथीचे पान आहे ते संपूर्ण मी असे बारीक करून घेतले. नंतर मूठभर इथे कोथिंबीर घ्यायची, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तरच घाला, याने पण पराठ्याला खूप छान स्वाद येतो. कोथिंबीर पण मस्त अशी बारीक कट करून घ्यायची अशा पद्धतीने, जेणेकरून कोथिंबीर पण पराठ्यामध्ये खाताना लागणार नाही किंवा लाटताना पण सुद्धा पराठे फाटणार नाही. अशी हा मस्त अशी बारीक कट करून घेतलेली आहे कोथिंबीर आणि मेथी अशा पद्धतीची संपूर्ण मस्त अशी बारीक करून घ्यायची. नंतर एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये जी आपण बारीक कट केलेली मेथी आणि कोथिंबीर आहे ती यामध्ये ॲड करायची. भांडं थोडं पसरट घ्यायचं जेणेकरून आपल्याला जे पीठ मळायचं आहे पराठ्याचं ते सुद्धा चांगलं मळता येईल, जेणेकरून असं भांडं घ्यायचं. नंतर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलं, चवीनुसार मिरच्या घेतल्या, मिरच्या तुम्ही जास्त कमी करू शकता. हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. नंतर एक कप मी ते गहू पीठ घेतलेलं आहे, हे प पूर्णपणे दाबून घेतलेलं आहे कपामध्ये आणि अर्धा कप इथे बेसन घ्यायचं. घरामधली एखादी वाटी किंवा तुम्ही कप मेजरिंगमेंटसाठी करून घेऊ शकता. मिरचीचा ठेचा बनवला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे पूर्णपणे, थोडा जाडसर वाटायचा जेणेकरून पराठा खाताना तो मस्त लागतात. नंतर इथे अर्धा चमचा हळद घालायची आहे, हळद जास्त न घालता थोडीच घालायची आहे. नंतर ते एक चमचा मिरची पावडर घालायची, लक्षात ठेवायचं आपण आधी मिरची वापरली जेणेकरून थोडाच इथे मिरची पावडर वापरायची. नंतर इथे स्वाद येण्यासाठी जिरं घालायचं एक चमचा. नंतर एक चमचा तीळ घालायचे, याने काय होतं पराठा खाताना अगदी स्वादिष्ट पराठे लागतात. नंतर इथे एक चमचा ओवा घ्यायचा, तो हातावर घ्यायचा आणि थोडासा चुरगळून या पिठामध्ये घालायचा आहे, जेणेकरून ओव्याचा स्वाद आणखी मस्त भारी लागतो आणि खाताना पण टेस्ट खूप छान लागते. नंतर इथे एक चमचा मीठ घातलेला आहे चवीनुसार. जी टिप्स आहे ती सांगणार आहे, त्यासाठी इथे पाववाटी तेल घ्यायचं आणि तेल यामध्ये घालायचं जेणेकरून आपले पराठे अगदी मऊसूत आणि तीन ते चार दिवस टिकण्यास मदत होते. हे साधं तेल आहे, तापवलेलं नाही, यामध्ये घालायचं जेणेकरून पराठे अगदी मऊसूत आणि मस्त मऊ लुसलुशीत तयार होतात. हा जो पदार्थ आहे की यामध्ये घालायचं तेल आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, याने पराठे अगदी मऊसूत आणि मस्त खमंग पराठे तयार होते. आता त्यामध्ये पाणी घालायचं थोडं थोडं, जास्त पाणी घालायचं नाही जेणेकरून मेथी थोडी ओली असते त्यामुळे जास्त पाणी घालायची आवश्यकता नाही. थोडं थोडं पाणी ला घालून असं मस्त असं आपण कणकेचा गोळा तयार करतो चपातीचा, तसा हा गोळा तयार करून घ्यायचा. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि परत एकदा मळून घ्यायचं अशा पद्धतीने. आता हे मस्त मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, आणि संपूर्ण पीठ काढून घेतलेलं आहे जे भांड्याचं आहे ते. आता आपल्याकडे वेळ असेल तर याला पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता दहा मिनटं झाल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही मस्त मऊसूत आपलं इथे पराठ्याचं पीठ मुरलेलं आहे. परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे आणि नंतर आता हे एका पोळपाटावर घ्यायचं आहे आणि थोडंसं आणखी थोडं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता याचे आपल्याला लागेल तशा लाट्या करून घ्यायच्या आहे. थोड्या लहान लहानच लाट्या बनवायच्या जेणेकरून पराठे अगदी पातळ लाटायचे आहे. अशा पद्धतीने मस्त गोल गरगरीत इथे मी गोळे तयार करून घेत आहे. हातावर थोडे मळून घ्यायचं पीठ जेणेकरून पराठे लाटताना फाटणार नाही आणि मस्त गोल गरगरीत पराठे तयार होते. अशा पद्धतीने इथे संपूर्ण बनवून घ्यायचे आहे. मी आणखीन त्यामधला एक कणकेचा गोळा तोडून बघ दाखवते तुम्हाला, बघू शकता तुम्ही. असं हातावर थोडंसं गोल गरगरीत करून घ्यायचं आहे. असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे जेणेकरून पराठा लाटताना मस्त पातळ लाटायचा आणि छोटे छोटे लाटायचे आहे. आता मी इथे संपूर्ण पराठ्याचा जे कणकेचा गोळा आहे त्यामधले छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे जेणेकरून आठ ते नऊ आपले इथे कणकेचे गोळे जे आहे ते तयार झालेले आहे. मी संपूर्ण बनवून घेतलेले आहे. इथे मी नऊ गोळे तयार करून घेतलेले आहे. आता हे नंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. ज्या भांड्यामध्ये कणिक मळली होती त्याच भांड्यामध्ये मी हे काढून घेते. नंतर एक पोळपाट घ्यायचा आणि त्या पोळपाटावर जो कणकेचा गोळा होता त्यातलाच एक कणकेचा गोळा घ्यायचा आणि जी कोरडी कणिक आहे ना त्यामध्ये घालायचा आणि अगदी भरपूर असं पीठ लावायचं जेणेकरून मेथीला थोडं ओलापणा असतो आणि असं भरपूर पीठ लागतंच ते पराठे लाटताना. आता हलक्या हाताने पराठे लाटून घ्यायचे, होईल तितकी कणिक लागेल तितकी लावायची जेणेकरून पराठा फाटणार नाही किंवा पोळपाटाला चिकटणार नाही. थोडी कणिक लागते पण काहीच हरकत नाही. मस्त पराठे आपले भाजून तयार होते. मस्त असं अलटीपलटी करून सुरुवातीला काठेला लाटायचं, नंतर मध्यम भागे लाटायचं. अशा पद्धतीने संपूर्ण पराठे लाटून घ्यायचा. हा थोडं कणिक लागतं पण मस्त असे पराठे तयार होतात. अशा पद्धतीने अलटीपलटी करून चांगला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही, मी हा पराठा लाटून घेतलेला आहे संपूर्ण. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि मी आता मी काय करते, एकाच वेळेला हे संपूर्ण पराठे लाटून घेते जेणेकरून ज्या ज्यावेळेस आपल्याला पराठे भाजायचे आहे त्यावेळेस सोयीस्कर पडतं आणि पटकन भाजण्यास मदत होते. परत एकदा तसंच त्याच पद्धतीने पराठ्यात लाटायचा आहे. कणकेचा गोळा घ्यायचा आणि पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे जेणेकरून एकदा लाटून ठेवले की भाजण्यास सोयीस्कर होतं. अशाच पद्धतीने मी इथे संपूर्ण पराठे असे लाटून घेते.
होईल तितके आपल्याला मस्त असे गोल गरगरीत आणि अगदी मस्त पातळ असे लाटून घ्यायचे. होईल तितका पातळ पराठा लाटायचा आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण पराठे लाटून घेते. जे आपले कणकेचे नऊ गोळे झाले होते ना, ते संपूर्ण मी इथे लाटून घेतले आणि एका ताटामध्ये टाकले, जेणेकरून प पराठे चिटकणार नाही, त्यामुळेच थोडं कणिक जास्त लावलं आहे. नंतर एकीकडे पॅन गरम करून घेतला. तुम्ही जो चपातीचा नेहमीचा तवा असतो त्यावरती सुद्धा हे भाजून घेऊ शकता. त्या गरम झालेल्या पॅनमध्ये हे पराठा घालायचा आणि तेल तूप लावून मस्त असा भाजून घ्यायचा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बटरसुद्धा लावू शकता आणि मस्त भाजून घ्यायचा आहे. तेल किंवा तूप लावाय लावायचं आहे. मी इथे तेलाचाच वापर केलेला आहे. अलटीपलटी करून चांगला भाजून घ्यायचा आहे. आता पलटी करायचा आणि परत एकदा याला तेल तूप लावायचं आणि मस्त असा खमंग हा आपल्याला मेथीचा पराठा भाजून घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे तेल तूप लावू शकता. आता इथे मी तेल लावलेलं आहे. अशाच पद्धतीने तेल लावायचं आणि मस्त असा खमंग आपला पराठा भाजून घ्यायचा आहे. बघ बघू शकता तुम्ही किती सुंदर आपला पराठा भाजून मी एकदा मध्ये अलटीपलटी करून छान असा भाजून घेतलेला आहे. बघू शकता. नंतर एका ताटामध्ये काढून घेते.
असेच मी संपूर्ण मेथीचे पराठे भाजून घेतले आणि एका ताटामध्ये काढून घेतले. बघू शकता तुम्ही किती मऊसूत आणि मस्त असते मऊ लुसलुशीत खमंग पराठे तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही किती मऊ लुसलुशीत आहे, तसेच मस्त मऊ आपले इथे मेथीचे पराठे तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आला आणि अगदी मस्त मऊ लुसलुशीत इथे मेथीचे पराठे तयार झालेले. यामधला एक मी तोडून दाखवते किती खमंग आणि मऊ लुसलुशीत आपल्या इथे मेथीचा पराठा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. बघा किती सुंदर मस्त असं मेथी जेवढी बारीक कापली त्यामुळे मध्येही कुठेच असा मेथीचा तुकडा भाग येत नाही. मस्त मऊ लुसलुशीत इथे मेथीचे पराठे तयार होते.
तयार झालेले मेथीचे पराठे तुम्ही तीन ते चार दिवस मस्त असे डब्यामध्ये ठेवून खाऊ शकता किंवा सकाळी मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. मस्त मऊ लुसलुशीत आपले इथे मेथीचे पराठे तयार झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि प्लीज कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.